एका माणसाने 20 गिलास मट्टा आणला लग्नात जाऊन. किती? 20 गिलास. आणि ते घरी गेला संडास बाथरूम मध्ये बाहेरच येईना. उठलं की गुरगुर गुरगुर, खाली बसले कुरकुर कुरकुर कुरकुर, परत उठलं की गुरगुर गुरगुर, खाली बसले कुरकुर कुरकुर. पप्प्याच्या आईनं तीनदा बाथरूम मध्ये जाऊन आली, चहा घ्या चहा घ्या, पण उठूनच देईना. उठलं की गुरु गुरु गुरगुर, खाली बसले कुरकुर कुरकुर कुरकुर, परत उठलं की गुर. पप्प्याच्या आईनं घरामध्ये 4 कूलर लावला, एक फॅन लावला, वासच जाईना. हो, काय पण नवीन काढायचं. बारक्या पोरांना नाही ना संस्कार नाही राहिले. जिथं तिथं मोबाईल होऊन गेला. येडे झाले पोरं, येडे. पिव पहिला लेकरू जर लढायला लागलं त्याची आई त्याला भाकरी द्यायची, भाकरी, अय भाकरी भाकरी. आता आई काय देते? काय देते? मोबाईल. सांगायला तर लाज वाटते का? लेकरू जर लढायला लागला, घे मोबाईल. मोबाईल लय शान. ही मंडी लय खुडीची, ही लय मंडी खोडची, लय आगाव, ही गबात बसत नाही, लय चॅप्टर. पहिला आता सुद्धा माझी आई हरिपाठ वाचल्याशिवाय मला जेवायला देत नाही. काय मत आहे तुमचं? शाळा असो अथवा काय पण असो, हरिपाठ वाचल्याशिवाय नो. काय पण जग मारा तुम्ही, हरिपाठ वाचल्याशिवाय नो. बरोबर का? अय पिस्तोले, काय पण नवीन काढायची होती नाही ना. पुरुषांनी तर लाजच सोडून टाकले. आता एका माणसाने संडास बाथरूम मध्ये मोबाईल नेला होता, संडास बाथरूम मध्ये, संडास बाथरूम मध्ये. आणि गेला तर गेला, तर चेन तर खोलाव का? अख्खं बुटात पाणी गेलं बा. अरे काय आकलीचा पता नाही. येडे झाले हो माणसं सुद्धा येडे. एका माणसाने संडास बाथरूम मध्ये मोबाईल नेला, संडास बाथरूम मध्ये. आता कार्यक्रम चालू होता, कार्यक्रम चालू होता, तेवढ्यात आला फोन. आता उचलू नाही ना, उचलला. हॅलो, ते फोनवाला नुसतं आलायचे, हॅलो हॅलो, अरे चार्जिंग नाही की काय? हॅलो हॅलो, अरे चार्जिंग नाही की काय? हॅलो हॅलो, रेंज नाही की काय? संडास बाथरूम मध्ये बोलायचं ना हो. त्या फोनवाल्याला काय माहिती याचा कार्यक्रम काय चालू आहे.
मग तेव्हा या संडास बाथरूम मध्ये जोरदार आवाज आला. मग त्या फोनवाल्याला कळाला याचा कार्यक्रम काय चालू आहे. या असं माणसं विचित्र का काय पण नवीन काढायचं. माझं तर एक बारक्या पोरांना पारणानिक प्रमाणे मत आहे, तुम्हाला बंगला बांधला आणला नाही तरी चालेल, तुम्हाला पैसा कमवता आला नाही तरी चालेल, पण मुलांना चांगले संस्कार शिकवा. हे सध्याच्या काळामध्ये ही गरज आहे, मुलांना चांगले संस्कार शिकवा. काय पण नवीन काढायचो, काय पण. ते हा चड्डी आली, चड्डी चड्डी, ते पायजमा गेला जीन्स आली, जीन्स गेला बडमोडा आला, बडमोडा गेला हाफ चड्डी आली. हळूहळू माणसं मोकळी झाली. आता इथवर तर आलंय. काय पण नवीन काढायचं. ते मठ्ठा आणलाय रस्त्याच्या कडेला, मठ्ठा मठ्ठा. हे मठ्ठा कोणी काढलाय त्याला बांधून मारलं पाहिजे. पुढं मठ्ठा हे गिलासामध्ये मध्ये पांढरं पांढरं आणि वरून कोथिंबीर, हान मठ्ठा हान. एका माणसाने 20 गिलास मठ्ठा आणला लग्नात जाऊन. किती? 20 गिलास. आणि ते घरी गेला संडास बाथरूम मध्ये बाहेरच येईल. उठलं की गुर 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 गुर, खाली बसले कुर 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 कुर, परत उठलं की गुर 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 गुर, खाली बसले कुर कुर कुर. पप्प्याच्या आईनं तीनदा बाथरूम मध्ये जाऊन आली, चहा घ्या चहा घ्या, पण उठूनच देईना. उठलं की गुर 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 गुर, खाली बसले कुर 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 कुर, परत उठलं की गुर. पप्प्याच्या आईनं घरामध्ये 4 कूलर लावला, एक फॅन लावला, वासच जाईना. आणि पप्प्याची आई म्हणली, पप्प्याचे बाप एवढं प्याला, देवाला गेला तिकडे गेला आणि प्याला, गाडी खाली गेला आणि मेला. आणि पेपरला बातमी आली, भाविक ठार झाले. काय बातमी आली? भाविक ठार झाले. आता मला सांगा बेवडे, मला सांगा आता बेवडे जर भाविक असतील, आम्ही सर्व तुम्हाला दरोडेखोर दिसतो का? ते असं झालंय. विठाल आहे विठाल.